नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण verina या कंपनीच्या पावडर vetrimix close up या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या vetrimix close up या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये त्यांना खास करून शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजेच आपल्या गायीमध्ये 9व्या महिन्यामध्ये आणि आपल्या म्हैसमध्ये 10व्या महिन्यामध्ये त्यांना ज्या विटॅमिन्स आणि मिनरलची गरज आहे ती देणे आपण खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना योग्य प्रमाणामध्ये ज्या विटॅमिन आणि मिनरलची गरज आहे त्यांची जर पूर्तता केली तर आपले पशु त्यांना ज्यावेळेस त्यांची प्रसूती व्हायची आहे त्या ठिकाणी आपल्या पशूंना शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती एनर्जी आपल्या पशूंमध्ये राहते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचा जो प्रसूती आहे ती प्रसूती नॉर्मल होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जो जार वार आहे तो पडण्यासाठी देखील आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील चांगले राहण्यासाठी आपल्याला यामुळे चांगला फायदा होतो. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetrimix close up या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, पावडर vetrimix close up या पावडरमध्ये आपल्याला विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये व्हिटॅमिन ए दिलेले आहे, व्हिटॅमिन D3 दिलेले आहे, व्हिटॅमिन ई दिलेले आहे, सोबतच या पावडरमध्ये niacin दिलेले आहे. तसेच या पावडरमध्ये जे मिनरल्स दिलेले आहेत यामध्ये calcium आहे, phosphorus आहे, यामध्ये मॅंगनीज आहे, मॅग्नेशियम आहे, iodine आहे, iron आहे, copper आहे, Cobalt आहे. सोबतच या पावडरमध्ये Yeast सुद्धा आपल्याला दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत यांचा फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खास करून आपल्या पशूंच्या ज्या शेवटचा महिना आहे त्यामध्ये आपल्याला या ज्या विटॅमिन आणि मिनरलचा फायदा आहे तो खूप चांगल्या पद्धतीने होतो. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, आपले पशु ज्यावेळेस त्यांना प्रसूती व्हायची असते त्यांची, त्या ठिकाणी आपल्या पशूंना शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे काम ही पावडर vetrimix close up आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करते.
त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी प्रसूती आहे ती प्रसूती एकदम नॉर्मल होण्यासाठी या पावडर क्लोजअपमुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या vetrimix Close up या पावडरमध्ये जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना जो जारवार आहे तो जारवार पडण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस आपल्या पशूंची डिलिव्हरी होते त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जी एनर्जी आहे ती टिकून राहते. त्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील खूप खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी देखील ही पावडर vetrimix Close up आपल्याला खूप चांगली मदत करते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंचे जे अंग आहे ते बाहेर येण्याच्या समस्या देखील आपल्याला दिसतात. यामध्ये प्रामुख्याने आपल्या म्हैसमध्ये आपल्याला या समस्या खूप जास्त जाणवतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये जे काही अंग बाहेर येण्याच्या समस्या आहेत त्या समस्या देखील या पावडरच्या वापरामुळे कमी होतात. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर vetrimix Close up या पावडरच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये वारंवार होणारा जो मस्टायटिस हा आजार आहे याचा धोका देखील आपल्याला या पावडरच्या वापरामुळे कमी होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर पुढच्या वेताला त्यांना त्यांचा जो माज आहे तो व्यवस्थित येण्यासाठी सोबतच आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठी देखील या पावडर वेट्रीमिक्सचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या पावडर vetrimix क्लोजअपचे आणखी फायदे म्हणजे या पावडरमध्ये जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत यामध्ये मग मिल्क फिवर असेल, किटोसिस असेल किंवा इतर आजार असतील किंवा डाउनर काऊ सिंड्रोम सारख्या समस्या असतील, या समस्या देखील आपल्याला या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जाणवत नाहीत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी होण्यासाठी या पावडर vetrimix क्लोजअपचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर vetrimix Close up या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये व्यायच्या वेळेस जी कॅल्शियमची वाढलेली डिमांड आहे ती पूर्ण होण्यासाठी देखील या पावडर vetrimix क्लोजअपचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये जी वाढलेली कॅल्शियमची गरज आहे ती भागवण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होणारे जे आजार आहेत ते देखील कमी होण्यासाठी या पावडर vetrimix क्लोजअपचा आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडर vetrimix क्लोजअपमध्ये जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी इम्युनिटी आहे, जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती देखील वाढते.
त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु वारंवार आजारी पडत नाहीत. सोबतच जर कधी आजारी पडलेच तर लवकरात लवकर रिकव्हर होण्यासाठी देखील या पावडर vetrimix close up आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगली मदत होताना आपल्याला पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, पावडर vetrimix close up या पावडरच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर या पावडरचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये, आपल्या गायीमध्ये 9व्या महिन्यामध्ये आणि आपल्या म्हशीमध्ये आपण 10व्या महिन्यामध्ये या पावडरचा वापर करू शकतो. यामध्ये मग या पावडरचा वापर आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये 100 ग्रॅम सकाळी आणि 100 ग्रॅम संध्याकाळी याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये शेवटच्या महिन्यामध्ये केला तर आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या ह्या ज्या सर्व समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी देखील या पावडर vetrimix close up आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, पावडर vetrimix close up या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये नक्की करून पहा. आपल्याला या पावडरमुळे खूप चांगले फायदे नक्कीच होतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.